Sir, auto.
हा?
ऑटो.
ऑटो नाही, मला रे इथंच जायचं जवळ.
सर, चला ना, माझ्या मुलीचा वाढदिवस आहे, माझा धंदा पण नाही झाला आहे.
ठीक आहे, चल. पास झालं. किती झाले तुझे?
100 रुपये झाले सर.
100 हे धर.
सर, सुट्टे नाही माझ्याकडे.
अरे, सुट्टे नाही. हा, सुट्टे नाही आहेत.
सुट्टे नाही. सर, ही आपली गाडी?
ही गाडी आहे ना, माझीच आहे रे.
ही गाडी तर आपल्या हॉटेलच्या बाहेरच थांबली होती सर. मग तुम्ही स्वतःची गाडी सोडून माझ्या गाडीमध्ये का बसले?
ॲक्च्युली मला आहे ना वाकडला जायचं होतं, पण तू मला म्हटला ना आज सकाळपासून धंदा नाही झाला आणि तुझ्या मुलीचा आज वाढदिवस आहे, म्हणून मी तुझ्या गाडीत बसलो. ते ठेव आणि मुलीला आहे ना हॅपी बर्थडे सांग माझ्यातर्फे आणि तिला ना एखादी चांगली शाळे उपयोगी वस्तू घे. चल, येऊ. Thank you.
Welcome.
Sir, 500 रुपये दिले.
आपल्यामुळून आहे ना कुणाच्या तरी आयुष्यात आहे ना खुशी आली ना, हीच सगळ्यात मोठी आहे रे. And that is biggest happiness for us also ना.